आपलं सर्वांचं Shri Chhatrapati High School Yenere विद्यालयामध्ये सहर्ष स्वागत आहे. खरं तर Shri Chhatrapati High School Yenere विद्यालयाची ही सुंदर आणि सुसज्ज अशी इमारत.
विमल लिमये यांची एक कविता आहे. त्या कवितेमधल्या दोन ओळी आठवतात की त्यांनी म्हटलेलं आहे, या घरट्यातून पिलू उडावे दिव्य घेऊन शक्ती, या घरट्यातून पिलू उडावे दिव्य घेऊन शक्ती, बोला, आकांक्षाचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती. तुमचा हा कार्यक्रम म्हणजे याला म्हणतात उंबरठ्यावरची भक्ती. तुम्ही खूप मोठे झालात, या शाळेमधून दिव्य शक्ती घेऊन बाहेर पडलात, पंखामध्ये बळ आलं, गरुड झेप घेतली, परंतु शेवटी तुम्ही तुमच्या गावाला, तुमच्या शाळेला, तुमच्या शिक्षकांना तुम्ही विसरलेले नाहीत. ही उंबरठ्यावरची भक्ती.
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ.
बाई, मी गृहपाठ केले पण वही नाही भेटली.
भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल.
बाई, मी आलोच.
रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बिगिळीस आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेटच्या गोळ्या, कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
आता शिंग नाही येणार.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर,
मिनिस्टर पेक्षाही शायनिंग मारे मॉनिटर.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमानं उडवायचो, तेही नको तिथे लँड व्हायचे.
बाईंच्या तासाला टंगळ मंगळ,
बड्डे कोणाचा कोणाची चंगळ,
ऑफ पिरियडला तर नेहमी दंगल, तरी चुकला नाही.
सरांचा अँगल.
कधी वरांड्यात, कधी मैदानात, रोज तेच खेळ नवे.
पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न, रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा. पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातल्याही जोड्या अचूक लावायला लागलो.
भेंडी, पाठ केलेलं काहीच नाही आलं.
किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नवे.
रोज शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी.
खेळात खुन्नस, चिडवा चिडवी, मारा माऱ्या, खिल्ली उडवा उडवी.
गॅदरिंगच्या तालमीची गोष्टच न्यारी.
गोष्ट साधी, पण तेव्हाची फिलिंगच भारी.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली, शाळा आता आपली कायमचीच सुटली. मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ते शेवटचे क्षण आठवती.
भरलेल्या डोळ्यांनी घेतल्या गळा भेटी.
किलबिल त्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे.
पाखरू होऊन आलो फांद्यावर तुझ्या बागडलो, पंखात बळ दिले तू, पक्षी बनून सज्ज झालो.
ओल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार, संस्कार घडवूनी शिल्प तू केले साकार.
मायेने वर्ग सजविले जणू दुसरे घर मानूनी.
पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडूनी, आईच्या मायेने लाविला जिने लळा.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला. ला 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 ला.
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा. सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा.
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा.
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे.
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 प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा,
चिमण पाखरा.
ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा.
विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास.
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 नावने पैल तिरे दया सागरा.
दया सागरा.
ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा. सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं शिवं सुन्दरा. सत्यं शिवं सुन्दरा.
हो आम्ही नीतिमंत कला गुणी बुद्धिमंत.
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 कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा.
उंच अंबरा.
ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा. सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं शिवं सुन्दरा. सत्यं शिवं सुन्दरा.
सत्यं शिवं सुंदरा. सत्यं शिवं सुंदरा.